महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
समाजातील दुबळे, वंचित आणि निराधार बालक हे आपल्या काळजी आणि प्रेमाची वाट पाहत असतात. अशा बालकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण फुलवणं ही प्रत्येक सुजाण नागरिकांची सामाजिक जबाबदारी असल्याचं मत सामाजिक कार्यकर्ते सतीश मासाळकर यांनी व्यक्त केले. स्वर्गीय भीमराज पवार यांच्या स्मरणार्थ आणि तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त मोहरी रस्त्यावरील मतिमंद विद्यालयातील विद्यार्थ्यांसोबत दिवाळी सण साजरा करून सतीश भाऊंनी एक आदर्शवत उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लकेर आणत त्यांच्या तोंडात गोडीचा घास घालणं हेच ईश्वरी सेवेसम असल्याचं त्यांनी नमूद केलं. मासाळकर म्हणाले, माणसाची सेवा म्हणजेच परमेश्वराची सेवा. मूक, अंध, अपंग या बांधवांच्या माध्यमातूनच देवत्वाचा अनुभव घेता येतो. दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर कुटुंब, नातेसंबंध किंवा मित्रपरिवाराऐवजी या विद्यार्थ्यांच्या हसऱ्या चेहऱ्यासोबत सण साजरा करताना मला खऱ्या अर्थानं ईश्वरी आनंद लाभला. यावेळी संजू मोहिते, सागर पवार, गोविंद गर्जे, राहुल पालवे, आकाश डुकरे, भरत साठे, बाळूमामा साळकर, राम मासाळकर, काळू मासाळकर, आकाश फुंदे, प्रवीण पवार, बाळू पवार, भागवत विघणे आदी कार्यकर्त्यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे मुख्याध्यापक सचिन तरवडे, प्रताप निराळी, भारत बर्डे तसेच विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अतुल धुमाळ, सूत्रसंचालन गौरव खताळ तर आभार प्रदर्शन अतुल ससे यांनी केले. या मानवतेच्या दिवाळी उपक्रमाचं शहरातून उत्स्फूर्तपणे स्वागत होत असून संस्थेतर्फे समाजातील दाते आणि सेवाभावी व्यक्तींना या मतिमंद विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी हातभार लावण्याचे आवाहन करण्यात आले. सतीश मासाळकर यांच्या या उपक्रमानं सेवा हीच साधना आणि माणुसकीचं खरं तेज म्हणजेच दिवाळीचा दीप हे संदेश पुन्हा एकदा उजळवले आहेत.
च्या प्रथम हार्दिक शुभेच्छा. स्वर्गीय भीमराज विक्रम पवार यांच्या स्मरणार्थ गेल्या सहा वर्षापासून हे आमचं सातवं वर्ष आहे आणि डॉक्टर तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या अनाथ निराधार मतिमंद विद्यालय येथे मी दरवर्षी दिवाळी साजरी करतो. आज याही वर्षी सालाबादप्रमाणे यांना एक फराळ मिठाई वाटप करण्यात येणार आहे आणि त्यांच्यासोबत दिवाळी साजरा करून हे आमचं आम्ही आमचं भाग्य समजतो की बाबा यांच्यासोबत आमचं दिवाळी साजरा करून आम्ही आमचं इथं ऋण व्यक्त करतो आणि थांबतो.
प्रमाणे याही वर्षी आमचे परममित्र स्वर्गीय राजूभाऊ पवार यांच्या स्मरणार्थ व सबंध महाराष्ट्राच्या युवकांच्या मनावर अभिराज्य गाजवणारे आमचे मार्गदर्शक डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त पैलवान सतीशभाऊ मासळकर यांनी जो उक उपक्रम जो लाभलेला आहे, सालाबादप्रमाणे याही वर्षी दीपावलीनिमित्त दुसरा खर्च टाळता गोरगरीब मतिमंद विद्यार्थ्यांमध्ये दिवाळी आपली दिवाळी एक आनंदात साजरी करतात. त्यामुळं त्यांचं आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचं प्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परंतु त्यांना ह्याही वर्षी सांगतो की जे तुम्ही उपक्रम राबलेला आहे हा उपक्रम इथून पुढे असाच चालू ठेवा, हीच आमच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो व सर्वांना दीपावलीनिमित्त खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा देतो.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.